विद्यार्थी यांच्या वतीनं माझा वाढदिवस अतिशय उत्साहामध्ये साजरा केला गेला. सर्वांचा मी खूप खूप आभार आहे. आज मी एक फक्त आठवण करून देतो, आज मला पहिला फोन कोणाचा आला असेल? आज शशिकांत साबळे सर इथं आहेत. आज मी ज्या शाळेवर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गडदे वस्ती भाऊ, विद्यार्थिनीचं नाव आहे प्रीती दुंडाप्पा गडदे. त्या विद्यार्थिनीच्या आरोग्य तपासणी चालू होतं मॅडम, त्यावेळेला त्या विद्यार्थिनीच्या हृदयाला एक होल होतं आणि डॉक्टरनी सांगितलं होतं की दुंडाप्पा तुमची प्रीती एक वर्षभर काही जगू शकत नाही. त्यानंतर त्या विद्यार्थिनीला मला असं वाटलं की बाप खा फार गर्भ आहेत दुंडाप्पा आमचे गडदे. त्यांना सांगितलं की आमच्या शेजारी गोंदवलं गाव आहे आणि त्या गोंदवले गावामध्ये फ्रीपणे उपचार मिळतात, तुम्ही प्रीतीला माझ्याबरोबर पाठवता का? त्यावेळेला साबळे सरांना माहिती आहे माझी एस एस गाडी होती आणि त्या गाडीवर त्या विद्यार्थ्यांना इथं मॅडम घेऊन आलो. तिच्या आमच्या आईने तिची कपडे वगैरे धुतली आणि आज ते विद्यार्थी जवळजवळ तिला विजापूर या ठिकाणी राहते. तिचे दोन विद्यार्थी, दोन मुलं चांगले आहेत. दरवर्षी तिचा पहिला फोन मला येतो. तिला आज मी जीवदान देण्याचं काम आहे केलं आहे. तिला इथं आणली, महिनाभर माझ्या घरी ठेवली आणि परत बावळेकर डॉक्टरने तिला मुंबईला मॅडम ऑपरेशन झालं तिचं. आणि त्या विद्यार्थिनीचा मला दरवर्षी वाढदिवसाला पहिला फोन असतो. सर मला ओळखलं का? प्रीती दुंडाप्पा गडदे. दुसरं गडदे वस्तीचं उदाहरण सांगतो भाऊ. शिरदार शिबासू गडदे नावाचा विद्यार्थी पाचवी स्कॉलरशिपला तुमच्याकडे आला होता. त्याला मी थोडासा प्रयत्न केला होता, तो विद्यार्थी स्कॉलरशिप सिलेक्ट झाला नाही. पण पाठीमागच्या दोन ते तीन महिन्यामध्ये मी सांगितलं की त्या विद्यार्थी ज्या जपानमध्ये कंपनीला कामाला होता आणि तिथून मला रात्रीचा अकरा वाजता जेवताना फोन आला की सर मी कोण बोलतोय, शिरदार शिबासू गडदे. तुम्ही त्याला म्हटला होता की माझा एक तरी विद्यार्थी परदेशी असावा, तो विद्यार्थी आणि त्याचं नाव शिरदार शिबासू गडदे. भाऊ त्याचा परवा फोन आला होता, घर बांधताय सर, स्टेटस टाकला, तुम्हाला काय पैसे हवे आहेत का? नको बाळा म्हणलं, माझ्याकडं देवानं मला भरपूर दिलेले आहेत, पण मी तुम्ही एवढं बोलला यातच माझं समाधान आहे. आज पडळचे सुद्धा काही विद्यार्थी असे आहेत. आज नंतर फोन मला उमरीच्या विद्यार्थी प्रिया उंबरकर, प्रिया अशोक उंबरकर, राज्यामध्ये आलेली नॅशनलला मुलगी. त्यानंतर आमची ज्योती शरद पार्टे, प्रिया सावराराम उंबरकर. आता जर मला सांगितलं शंभर विद्यार्थ्याचे नाव घ्या तर या ठिकाणी. त्यानंतर प-, ज्या ठिकाणी काम केलं पिंपरीला आल्यानंतर चार विद्यार्थी सिलेक्टमध्ये, तिथंही त्यांचेही फोन येतात. त्यानंतर गोरेगावलाही चांगलं काम झालं, तिथलेही विद्यार्थी अजून कॉन्टॅक्टमध्ये आहेत ग्रामस्थ. आणि पडळ तर काय सांगूच नका, पडळच्या विद्यार्थ्यांचे सकाळपासून मॅडम फोन चालू आहेत की विद्यार्थी आम्ही मी पालकांना सांगितलं तुम्ही नका येऊ टेम्पो वगैरे, त्यांचं चाललं होतं नियोजन, पण म्हणजे शाळेमध्ये तसं चालत नाही. तरीसुद्धा दोन विद्यार्थ्यांचा आता फोन आला होता की आम्ही त्या खडीच्या टेम्पोमध्ये दोन विद्यार्थी येत आहेस, की दोन विद्यार्थी इथं कुठेतरी काम चालू आहे. ते म्हणले की मी खडीच्या टेम्पो येणार आहे, त्यामध्ये आम्ही दोन विद्यार्थिनी येणार आहेत.
म्हणजे हे जपलं कुणामुळं? फक्त तुमच्या सगळ्यांच्या भरपूर आपण आयुष्यामध्ये पैसे कमवतो. फक्त आता तुम्हाला वाटत असेल की मी आल्यापासून तुम्हाला म्हणतोय सारखा रागावतोय, पण तुम्हाला शिस्त लागेपर्यंत, कारण माझा स्वभाव एवढा कठोर नाही. माझ्या शेजारी जर एखाद्या कोंबडीचं किंवा एखाद्या मुलाला मारताना बघितलं तर माझ्या दहाव्या डोळ्याला पण येतं मला, मी तसला व्हिडिओ बी बघत नाही. पण मला असं वाटतं की आपल्या विद्यार्थ्यामध्ये चांगले गुण असावेत. आणि ते विद्यार्थी खाडे सरांनी सांगितलं की मला पन्नास वर्ष पूर्ण झालेत, पण मी म्हणत नाही आज मी म्हातारा झालो आहे, की मला वाटतं की देवानं अजून चांगलं आयुष्य द्यावं, एनर्जी व्यक्त करावी आपली, कारण आपलं काम कशाचं असतं, शिक्षक म्हणजे त्याला जास्तीत जास्त आपले विद्यार्थी घडवण्यामध्ये चांगला सिंहाचा वाटा असला पाहिजे. आणि अशाच प्रकारे आपण वाढदिवसानिमित्त सांगतो की आपण आपल्या शाळेची, आपल्या गावची, आपल्या समाजाची आपण सगळी मिळून, आता शशीभाऊ तर आमचे, आम्ही त्यांना आमचे देवच मानतो, आमचे ते म्हणजे त्यांच्यामुळं मी पेटी शिकलो. बघा तुम्हाला वाटलं असेल की थोडी मला पेटी वाजवा जास्त येत नाही, पण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उमरी या ठिकाणी पेटी वाजवणारा शिक्षक मॅडम बदलून गेला. आता मुलांना प्रश्न पडला पेटी कोणी वाजवायची, म्हणून मी पाचगणीला एक सहा महिने भाऊ क्लास केलं. कारण प-, कोणत्या बाबला होतो त्याला भाऊच्या जवळपासून नुसता बसायचो, कसं पेटी वाजवतायत तेव्हा भाऊ तर शिकत होते. अजून सुद्धा आधारण आम्ही त्यांना भाऊच म्हणतो, म्हणजे वडीलधाऱ्या माणसासारखं आपण वागलं पाहिजे, ठीक आहे. आणि तिथं मला पेटी मी शिकत शिकत मुलांना आपलं राष्ट्रगीत ध्वजगीत आपल्याला काय येत नाही, तर आपल्या मुलांना तरी काय माहीत नाही, तुम्हाला काय माहीत आहे मला काय येतं ते. राष्ट्रगीताचा स्वर वाजलं तुम्हाला माहिती आहे का कसे वाजतात ते, थोडं वाजतं वाजतं एवढं तुम्हाला कळतंय, थोडं चुकलं तर समजतंय का, पण नाही. पण अशा प्रकार जिथं कमी तिथं आम्ही सगळ्या गोष्टीमध्ये मी शालेय जीवनातली कुठलीही गोष्ट अशी नाही की मला येत नाही, मी समजत नाही. मला तुम्ही उद्या सांगा कुठलं एखादं काही करायचं आहे, मी त्यासाठी भरपूर प्रयत्न करतो. संध्याकाळी मी त्या गोष्ट बघतो. आलं लक्षात? आज पाचवी स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांना बरीच गणित तुम्ही सांगितलेत, त्यांनी पेपर झाल्यानंतर सांगावं मला की त्यातली साबळे सर गणितं किती मला सांगितले, त्यांना प्रश्न कसे असतात, सोपे पण फसवे, असे त्यांच्याकडून भरपूर प्रश्न सोडून घेतलेत. आज या ठिकाणी सर्वांनी माझा वाढदिवस साजरा केला, मला उदंड आयुष्य लाभावं असे आपण सगळ्यांनी आशीर्वाद दिले, त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो. आणि सर्वांना हा गोड खावा आणलाय माझ्या वतीने. हॅपी हॅपी म्हणजे हॅपीचा अर्थ काय, तुमचं जीवन ही फुलासारखं गोड फुलावं अशी माझी अपेक्षा आहे. सगळ्यांनी गोड खावं या ठिकाणी स्वीकारावा अशी तुम्हाला विनंती करतो.